नमस्कार, सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण Vinoba App कशा पद्धतीने आपल्याला वापरायचा आहे, विनोबा ॲपवर तुमचे शैक्षणिक videos, images, P D F कशा पद्धतीने अपलोड करता येतील, कनेक्टिव्हिटी कशा पद्धतीने वाढवायची आणि भरपूर बक्षिसं किंवा सर्टिफिकेट्स आपण या विनोबा ॲपच्या माध्यमातून कशी मिळवायची यासंबंधी माहिती पाहणार आहोत. तर पहा, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था मार्फत Vinoba App नावाचं एक ॲप आपल्यापर्यंत पोहोचलेलं असेल. तर प्रथमतः आपल्याला प्ले स्टोअरवरून Vinoba App, जिथं बा मराठीमध्ये लिहिलेलं आहे असे आयकॉन असलेले Vinoba App तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे. ओके, डाउनलोड केल्यानंतर प्रथम तुम्हाला रजिस्टर करावं लागेल. तर या ठिकाणी रजिस्टर या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. रजिस्टरवर क्लिक केल्यानंतर त्या ठिकाणी तुमचा ईमेल किंवा मोबाईल नंबर टाकून तुम्हाला यामध्ये रजिस्ट्रेशन करायचं आहे. मग जो मोबाईल नंबर किंवा ईमेल तुम्ही दिलेला आहात त्यावर तुम्हाला ओ टी पी मिळेल. ओ टी पी तिथं व्हेरीफाय करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचं नाव आणि खाली स्कूल चॉईस करताना किंवा चूज करताना स्कूल नेम घालायचं आहे. फक्त जिल्हा परिषद शाळांसाठीच हे ॲप सध्या उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. तर त्या ठिकाणी शाळेचा यू डायस नंबर किंवा शाळेचं नाव टाका. तिथं तुम्हाला शाळा दिसेल आणि ती शाळा तुम्हाला सिलेक्ट करायची आणि नेक्स्ट करायचं आहे. मग तुम्हाला रजिस्ट्रेशन कम्प्लिटेड असा मेसेज आल्यानंतर तुमच्या जिल्ह्याचा जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्थेमार्फत विनोबा ॲपचा जो ग्रुप आहे त्या ग्रुपवर तुम्हाला तुमचे नाव, तुम्ही ज्या मोबाईल नंबरनं रजिस्ट्रेशन केलेलं आहे तो मोबाईल नंबर, ईमेल न ईमेल ॲड्रेस, त्याच पद्धतीने शाळेचे नाव, तालुका, जिल्हा तुम्हाला त्या ठिकाणी माहिती द्यायची आहे आणि व्हेरिफिकेशनसाठी रिक्वेस्ट पाठवायची आहे. तेव्हा संबंधित जे मेंटॉर आहेत ते तुमचं व्हेरिफिकेशन कंप्लीट करतील. तेव्हा तुम्हाला या ॲपमधून लॉग आउट व्हायचं आहे आणि पुन्हा लॉग इन व्हायचं आहे. यासाठी तुमचा युजर I D म्हणजेच मोबाईल नंबर असो किंवा ईमेल असो आणि पासवर्ड तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर ही झाली सुरुवातीची माहिती. आता मी ऑलरेडी रजिस्टर्ड आहे, व्हेरीफाय झालेला आहे, तर मी लॉग इन होऊन तुम्हाला या ठिकाणी दाखवते. तर यासाठी आपण दोन मिनिटासाठी व्हिडिओ बंद ठेवणार आहोत, कारण माझा जो युजर I D आणि पासवर्ड आहे तो या ठिकाणी मी टाकणार आहे. ओके, जेव्हा तुम्ही तुमचा युजर I D आणि पासवर्ड टाकाल तेव्हा अशा प्रकारचा इंटरफेस या ठिकाणी ओपन झालेला दिसेल. प्रथम आपण कनेक्टिव्हिटी कशी वाढवायची ती पाहणार आहोत, कारण कनेक्टिव्हिटी वाढवली, connections वाढवले तरच तुमचे लाईक्स वाढणार आहेत, व्ह्यूज वाढणार आहेत. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, या डाव्या बाजूला जे प्रोफाईल दिसत आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ओके, क्लिक केल्यानंतर तुमचा प्रोफाईल या ठिकाणी ओपन झालेला दिसेल. या ठिकाणी तुम्हाला तुमचं जे बॅकग्राऊंड प्रोफाईल आहे तो एडिट करून बसवू शकता. इथं जे पेन आहे तिथं तुम्ही तुमचा फोटो बसवू शकता आणि इथं बॅकग्राऊंड प्रोफाईल तुम्ही अपडेट करू शकता. ओके, या दोन गोष्टी कळाल्या. आता पुढे पहा, जेव्हा तुम्ही प्रोफाईल अपडेट करता इथं तुमची झिरो कनेक्शन दाखवत आहे, तर हे कनेक्शन्स तुम्हाला वाढवायचे आहेत. मग कसे वाढवायचे त्यासाठी तुम्हाला इथं सर्चवर क्लिक करायचं. मग तुमचे संबंधित जे शिक्षक आहेत त्यांचं नाव तुम्ही इथं सर्च करू शकता आणि त्यांना कनेक्टी आता इथं एखादं नाव आपण सर्च करून पाहूयात. ओके, आता पहा, हे नाव मी सर्च केलेलं आहे, तर या नावाच्या अनेक व्यक्ती इथं तुम्हाला दिसत आहेत. तर मी काय करणार आहे, जे ज्यांना मला कनेक्टिव्हिटी पाठवायचं आहे त्यांच्या त्यावर क्लिक करणार आहे. मग त्यांचा प्रोफाईल या ठिकाणी ओपन झालेला दिसेल. तर या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, कनेक्ट कनेक्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. कनेक्ट क्लिक केल्यानंतर असा इंटरफेस ओपन होईल. मग तुम्हाला काय करायचं आहे, इथं खाली त्यांच्यासाठी नमस्कार, हॅलो असे नोट तुम्हाला लिहायचे आहेत. ओके, तर असे संपूर्ण आपल्या राज्यात किंवा राज्याबाहेरसुद्धा शिक्षकांना तुम्ही कनेक्ट कनेक्शनची रिक्वेस्ट पाठवू शकता. इथं तुम्हाला हॅलो लिहूया आपण आणि सेंड या बटनावर क्लिक करायचं. मग तुमची क कनेक्ट युजर, तर इथं बघा पुन्हा क सक्सेसफुली आलेला आहे, परंतु आपल्याला कनेक्ट कनेक्शनचं रिक्वेस्ट गेलेली दिसत नाही. पुन्हा आपण तशी रिक्वेस्ट पाठवूयात. तर पहा, अशा पद्धतीने कनेक्शन रिक्वेस्टेड असा मेसेज येईपर्यंत तुम्हाला क पुन्हा एकदा रिसेंड कनेक्शन करावं लागेल. ओके, आता कनेक्टिव्हिटी कशी वाढवायची हे आपल्याला समजलेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही एक एक शिक्षकांची इथं कनेक्शन्स वाढवू शकता, कनेक्टिव्हिटी वाढवू शकता. आता दुसरी गोष्ट आहे, तुम्हाला काय अपलोड करता येतं. तर पहा, इथं ॲड टीचर स्टोरी यावर तुम्हाला क्लिक करावं लागेल. या ठिकाणी तुम्हाला स्टोरीज आहे, क्लब ॲक्टिव्हिटीज आणि टी एल एम आहे, म्हणजेच इथं शैक्षणिक साहित्यसुद्धा तुम्ही अपलोड करू शकता. तर जेव्हा तुम्ही स्टोरीजवर क्लिक कराल तेव्हा या पद्धतीने इंटरफेस ओपन होईल. यातल्या कोणत्या गोष्टी तुम्हाला अपलोड करायच्या आहेत त्यातली एखादी गोष्ट तुम्ही सिलेक्ट करू शकता. एक प्रेरणादायी विद्यार्थी घेतलं तर खालच्या बाजूला पी डी एफ, इमेज आणि व्हिडिओ आहेत. यापैकी इमेजेसवर तुम्ही क्लिक करा. या बाजूला गॅलरीचं चिन्ह आहे त्यावर क्लिक करा. मग इथली कोणतीही इमेजेस तुम्ही इथं घेऊ शकता. ओके, आता मी ही घेतलेला आहे. मग जेव्हा इमेज अपलोड होईल तेव्हा या ठिकाणी तुम्हाला दिसली जाईल. तेव्हा तुम्हाला इथं काय करायचं आहे, एक मेसेज टाकायचा आहे. आता तुम्ही प्रेरणादायी विद्यार्थी म्हणलेले आहेत, आता तुम्ही डिटेल त्या फोटोविषयी टाकू शकता. ओके, तर पहा, मी फक्त यशस्वी असं लिहिते, तुम्ही डिटेल लिहू शकता आणि सेव्ह बटनावर क्लिक करा खालील. तर पहा, माझे आजचे पोस्ट लिमिट संपलेली आहे, त्यामुळे माझं हे पोस्ट झालेलं नाही. जर तुम्ही नवीन पोस्ट करत असाल तर तुमचं सेव्ह येईल आणि ती पोस्ट आपोआप सबमिट होईल. ओके, आता पुढे पहा, क्लब ॲक्टिव्हिटीजवर तुम्ही क्लिक केलात, इथं क्लास आहेत, तुम्ही यातले कोणतेही क्लास सिलेक्ट करू शकता पहिली ते सातवीचे. पुन्हा इथं लँग्वेज आहे, मराठी इंग्लिश लँग्वेज तुम्ही घेऊ शकता. इथं विविध स्पर्धा आहेत, मासिक स्पर्धा आहेत, कविता वाचन, स्पोकन इंग्लिश, कथा, चावडी वाचन, तुमचे अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन विषयीचे अनुभव, क्लब ॲक्टिव्हिटीज आहेत, कला सादरीकरण, यातलं कोणतंही तुम्ही सिलेक्ट करू शकता आणि सबमिट. आता परसबागला मी क्लिक केले तर पुन्हा तुम्हाला इथं प्लस हे बटन येईल. स्क्रोल केल्यानंतर प्लस अपलोड प्रोजेक्ट, त्यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर इथं बघा, maximum post limit for reached for day दिलं आहे, म्हणजे माझी लिमिट संपलेली आहे. जेव्हा तुम्ही इथं क्लिक कराल तेव्हा P D F, image, video तुम्हाला विचारलं जाईल, तेव्हा त्या संबंधित व्हिडिओ, फोटो तुमच्याकडं काय उपलब्ध आहे तो अपलोड करा, त्या संबंधित डिस्क्रिप्शन लिहा आणि सेव्ह करा. ओके, त्यानंतर आहे T L M. T L एममध्ये सुद्धा तुम्ही शैक्षणिक साहित्य अपलोड करू शकता कोणत्या इयत्तेचे. चूज सब्जेक्ट, एखादा सब्जेक्ट निवडला, आता दुसरी निवडला, चूज अ चॅप्टर, तर यामध्ये फन विथ लाईन घेतलं. मग इथं आउटकम्स आहेत, लर्निंग काढतात वगैरे, आणि त्यासंबंधी जर तुमचं एखादं टी एल एम असेल कोणत्याही या पिरियडमधला, आता ओपनिंग असेल, लेसन प्लॅन असेल, तर इथं पुन्हा अपलोड क्लिक here येईल. त्या क्लिक हिअरवर आता पहा, इथं क्लिक here आहे, या क्लिक हिअरवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुन्हा इमेजेस, पी डी एफ किंवा व्हिडिओ विचारलं जाईल, तो व्हिडिओ क्लिक करायचा आणि अपलोड करायचा, सेव्ह करायचा. अशा पद्धतीने तुम्ही Vinoba App वापरू शकता. जास्तीत जास्त एका दिवशी जास्तीत जास्त पाच पोस्ट तुम्ही करू शकता, त्यापेक्षा जादा तुम्हाला करता येणार नाही. तर तुम्हाला यामध्ये अनेक बक्षिसंसुद्धा मिळू शकतात. तर पहा, इथं मंथली बक्षिसं आहेत. सी मोर केलात तर या मंथमध्ये मला seven life time post of month मिळालेले आहेत. इयरला जर क्लिक केलात तर पहा, स्टार टीचर अवॉर्ड मला मिळालेलं आहे. त्याच पद्धतीने seven post of month, two featured post मला इथं मिळालेलं आहे आणि स्टोरी टेलर मिळालेला आहे. ओके, त्यानंतर जर लाईफ टाईमला जर पाहिलात तुम्ही माझ्या, तर लाईफ टाईमला मला हे story teller, star teacher, post of month आणि फीचर्ड पोस्ट अशा चार प्रकारचे अवॉर्ड मला यामध्ये मिळालेले आहेत. आणि या अवॉर्डचा फायदा घेऊन तुम्ही विविध बक्षिसंसुद्धा जिंकू शकता.
तर अश अशा पद्धतीने तुम्ही विनोबा ॲपचा भरपूर वापर करा. तुम्हाला यासंबंधी काही शंका असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणखी भरपूर फीचर्स या विनोबा ॲपमध्ये आहेत, ते मी तुम्हाला सांगण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ओके, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा आणि तुमच्या शिक्षक बंधू भगिनींना शेअर करा आणि लवकरात लवकर Vinoba App डाउनलोड करा, रजिस्टर करा, व्हेरीफाय करा आणि तुमचे पोस्ट अपलोड करा. Thank you.